हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत अगदी सहा ते सात दिवस टिकेल असे लिंबू मिरचीच्या कारल्याचे लोणचे. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक पंधरा ते सोळा मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त तिखट नाही आहे. लिंबू, लसूण, कढीपत्ता आणि काही गरम मसाला. यामध्ये मी दालचिनीचे एक छोटे तुकडे घेतलेले आहेत, पाच ते सहा मिरी आणि पाच ते सहा लवंग. सर्वप्रथम मी कारले स्वच्छ धुवून घेतले. यानंतर त्याचे मी वांग्याचे जसे आपण काप करतो फोडीचं वांग करताना, तसेच आपण याचं दोन दोनचे काप करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये काही बिया असतील त्या काढून टाकणार आहोत. जर तुम्हाला बिया आवडत असतील तर तुम्ही ठेवू शकता, पण त्या कोवळ्या असाव्यात. अगदीच दाट बी असती ती नाही चांगली लागत. यामध्ये मी कारल्याला देठ तसंच ठेवणार आहे. लोणचं आहे म्हटल्यावरती अगदी खूप छान लागतं. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही काढू शकता. छान असे कारल्याचे काप करून घ्यायचे आहे. बी जर या पद्धतीचे असेल तर नक्कीच ती काढून टाका, कारण त्याच्याने आपल्या भाजीला कडवटपणा खूप येऊ शकतो. छान असे त्याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत. खूप छान, खूप दिवस टिकणारं कारलं आहे हे. खूप जास्त नाही, अगदी सहा ते सात दिवस टिकेल एवढं आहे. आता इथे मी मिरच्या उभ्या कापून घेणार आहे देठासहित, कारण ते आपण फोडणीला दिल्यानंतर त्या काप केल्यामुळे त्याच्यामध्ये जी फोडणी बसते आणि त्यामुळे जो मिरचीला स्वाद लागतो तो अतिउत्तम. नक्की ट्राय करा. जर तुम्हाला उभ्या मिरच्या आवडत नसतील तर तुम्ही त्याचे दोन कापही करू शकता. आमच्या घरात मिरचीच खूप आवडते, सो मिरचीचं प्रमाण थोडं जास्त आहे. मिरची जास्त तिखट नाही आहे, त्याच्यामुळे जास्त घेतलेले आहेत आणि छानही लागते. त्याच्यामध्ये जो आंबटपणा उतरतो त्यामुळे मिरचीचा स्वाद खूप छान लागतो. आता मी येथे लिंबूचे काप करून घेणार आहे. अगदी आपण पोह्याला जसे काप करतो त्या पद्धतीने आपण याचे दोन दोन काप करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही. आता एका खलबत्त्यामध्ये आपण जो गरम मसाला घेतला आहे तो आधी छान कुटून घेणार आहोत. छान बारीक करून घ्यायचा, अगदीच जास्त बारीक पेस्ट नाही करायची.
छान मिक्स करून घ्यायचा. याच्याने कारल्याला स्वाद खूप छान लागतो गरम मसाल्याचा. ते आयती पावडर टाकण्यापेक्षा हा जो मसाला आहे त्याचा स्वाद खूप छान लागतो. यानंतर मी लसूण बारीक करून घेणार आहे. छान ठेचून घ्यायचा लसूण, त्यामुळे फोडणी छान बसते. छान लसूण बारीक झालेला आहे. आता एका पातेल्यामध्ये मी एक साधारण तीन ते चार पळ्या तेल एवढं बसेल असं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि जो बारीक केलेला गरम मसाला आहे तो आपण टाकणार आहोत. छान फोडणी बसली की आपण यामध्ये टाकणार आहोत लसूण. लसूण छान भाजून घ्यायचा. थोडा लालसर कलर आला की आपण यात टाकणार आहोत मिरच्या. मिरच्याही छान भाजून घ्यायच्या. मिरची छान भाजायला लागली की आपण लिंबू टाकणार आहोत. लिंबू फोडणीत टाकल्यामुळे लिंबाचा रस पूर्ण त्याच्यामध्ये उतरतो. थोडीशी हळद, छान मिक्स करून घ्यायचं. यानंतर आपण टाकणार आहोत कारले. छान परतून घ्यायचे आणि अगदी एक ग्लासभर, थोडं छोटा ग्लासभर पाणी तुम्ही यात ॲड करू शकता. जास्तही पाणी नाही टाकायचं. अगदी दहा मिनिटात कारलं शिजतं आपलं, त्यामुळे जास्त पाणी नाही टाकायचं. चवीनुसार मीठ, छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी, अगदी याच्यामध्ये छोटा ग्लास बसेल एवढं पाणी मी टाकलेलं आहे. छान उकळी आल्यानंतर आपण हे मध्यम आचेवर झाकून ठेवणार आहोत. एक पाच ते दहा मिनिटांनी कारलं आपलं पूर्ण शिजलेलं आहे, पण पाणी मात्र आटलेलं नाही, त्याच्यामुळे आपण पूर्ण पाणी आटवून घेणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं. बघायचं आधी शिजलंय की नाही. कारलं तर शिजलेलं आहे पण पाणी आटलेलं नाही, सो पाणी आटवून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, आपलं लिंबू मिरचीचे कारल्याचे लोणचे तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. Thank you.